हॅलो फ्रेंड्स, आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये थोडा आगळा वेगळा टॉपिक घेऊन आलेले आहोत. तर 200 वर्षांपासून उजाड झालेल्या राजस्थानमधील गावाची कहाणी, आणि ही कहाणी खरी आहे बरं का. तर आपण त्याच गावाची कहाणी आज आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. तर राजस्थानमधील जैसलमेर शहर वाळवंटात वसलेले आहे. हे वाळवंट शहराबाहेर शेकडो मैल पसरले आहे, जिथे अनेक ठिकाणी वाळूचे मोठे ढिगारे आहेत. शहरापासून काही अंतरावर एक सुंदर गाव होते, जे गेल्या 200 वर्षांपासून ओसाड पडले आहे. या गावात राहणारे लोक 200 वर्षापूर्वी रातोरात गाव सोडून दुसरीकडे कोठेतरी गेले आणि परत आलेच नाहीत. तर त्या गावचे नाव आहे कुलधारा गाव. तर कुलधारा गाव आता पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. स्थानिक परंपरेनुसार 200 वर्षापूर्वी जैसलमेर हे संस्थान असताना कुलधारा गाव हे त्या संस्थानातील सर्वात आनंदी गाव होते. तर या गावात पालिवाल ब्राह्मणांचे वास्तव्य होते. गावातल्या एका मुलीचं लग्न होणार होतं आणि ती मुलगी खूप सुंदर होती असं म्हणतात. जैसलमेर राज्यातील दिवाण सलीम सिंगने त्या मुलीला पाहिले आणि तो तिच्या सौंदर्याच्या प्रेमात पडला आणि त्याने तिच्याशी लग्न करण्याचा हट्टही धरला. स्थानिक पातळीवर प्रचलित असलेल्या कथांनुसार सलीम सिंग हा एक अत्याचारी होता. त्याच्या क्रूरतेच्या कहाण्या दूरवर पसरलेल्या आणि प्रसिद्ध होत्या. मात्र असे असतानाही कुलधाराच्या लोकांनी सलीम सिंगला मुलगी देण्यास नकार दिला. सलीम सिंग याने गावकऱ्यांना विचार करण्यासाठी काही दिवस दिले. सलीम सिंगचे म्हणणे न ऐकल्यास तो गावात नरसंहार घडवेल हे गावकऱ्यांना माहीतही होते. पण परंपरेनुसार कुलधाराच्या लोकांनी गावाच्या मंदिराजवळ असलेल्या चौपालमध्ये पंचायत घेतली आणि आपली मुलगी आणि आपल्या गावची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी गाव कायमचे सोडण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या नीरव शांततेत सर्व गावकरी आपापली घरे, गुरे, ढोरे, धान्य, कपडे घेऊन कायमचे निघून गेले आणि परत आलेच नाहीत. जैसलमेरमध्ये सलीम सिंग यांची हवेली आजही आहे, पण ते पाहायला कोणी जात नाही. जैसलमेरजवळ असलेल्या कुलधारा गावात अनेक ओळीत बांधलेली दगडी घरे हळूहळू भग्नावस्थेत गेली आहेत, पण या अवशेषांवरून या गावची पूर्वीची समृद्धीही दिसून येते. काही घरांमध्ये स्टोव्ह, बसण्याची जागा आणि भांडी ठेवण्याची जागा यामुळे कोणीतरी इथून निघून गेल्याचा भास होतो. इथल्या भिंती दुःखांची भावना देतात. मोकळ्या जागेत वसलेले असल्याने शांततेत वाऱ्याचा झोंबणारा आवाज वातावरण आणखीनच उदास बनवतो.
कुलधाराच्या भग्नावशेषात रात्रीच्या शांततेत कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू येतो, असे स्थानिक लोक त्यांच्या वडिलांकडून ऐकलेले सांगतात. कुलधारा येथील लोकांचे आत्मे आजही येथे भटकत असतात, अशी स्थानिक लोकांमध्ये ही धारणा प्रसिद्धही आहे. या गावात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी राजस्थान सरकारने येथील काही घरे पूर्वीप्रमाणेच पुनर्संचयित केली आहेत. गेलेल्या काळाचे साक्षीदार म्हणून गावातील मंदिर आजही आपल्या जागेवर उभे आहे. दरवर्षी हजारो पर्यटक हे गाव पाहण्यासाठी येतात. येथील स्थानिक लोक या गावांचा खूप आदरही करतात. आणखी एक प्रचलित समज अशी आहे की कुलधाऱ्याचे लोक हे गाव सोडून जात असताना त्यांनी हे गाव कधीही वसणार नाही असा श्रापही दिला होता. आज त्यांच्या जाण्यानंतर 200 वर्षांनी हे गाव जैसलमेरच्या वाळवंटात ओसाड पडले आहे. तर तुम्हाला ही माझी कहाणी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.